Hi hello friends, Kitchen Queen ह्या मराठी चॅनलमध्ये मी प्रतिभा तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊत अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करून व्हिडिओला स्टार्ट करते. चला तर मस्त आपण कोबी आणि शिमला मिरचीची भाजी बनवणार आहोत. टिफिनसाठी अगदी पटकीनी बनवून तयार होते, फार वेळ लागत नाही. 10 मिनिटाच्या आत ही बनवून रेसिपी तयार होते, हेल्दी आणि पौष्टिक आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही रेसिपी ट्राय करा. हे ते कढई घेतलेले, कढईमध्ये अगदी 3 ते 4 चमचे तेल टाकलेले. तेल छान तापलं की त्याच्यामध्ये कांदा कट करून टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही. कांदा आपल्याला गॅसची फ्लेम लो टू मीडियम करून छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. इतकी टेस्टी आणि अप्रतिम अशी ही भाजी बनवून तयार होते, काय सांगू तुम्हाला. नक्की रेसिपी ट्राय करा. इथे कांदा छान असा परतून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये ठेचलेला लसूण टाकलेला आहे, एक 5-7 पाकळ्या क्रश करून घेतल्या मी खलबत्त्यामध्ये, तो लसूण यामध्ये ॲड केलेला आहे. छान असं मिक्स करून घेत आहे, पाहू शकता. अगदी कमी साहित्यामध्ये होते, फार साहित्य देखील लागत नाही, पण चवीला भन्नाट आणि टेस्टी अप्रतिम अशी लागते. नंतर यामध्ये कट केलेली कोथिंबीर टाकलेली आहे, इथे पाहू शकता. मग मस्त असं मिक्स करून घेत आहे. कोथिंबीर तेल फोडणीमध्ये टाकली ना फार छान टेस्ट येते कोणत्याही भाजीला. असं तेलामध्ये कोथिंबीर फ्राय हे करून टाकायची, ते म्हणजे फोडणीत टाकायची कोथिंबीर, खूप छान टेस्ट येते. छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आता यामध्ये आपल्याला कट करून घेतलेला एक टोमॅटो ॲड करायचा आहे, इथे पाहू शकता. चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर किचन क्वीन ह्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनवरही नक्की क्लिक करा. इथे एक टोमॅटो कट करून टाकलेला आहे मी, छान असं मिक्स करून घेत आहे. अगदी कमी साहित्यात होते, सकाळच्या गडबडीमध्ये पटकीने ही भाजी बनवून तयार होते. हेल्दी आणि टेस्टी आहे, टिफिनसाठी खूप छान ऑप्शन आहे. इथे टोमॅटो लवकर शिजण्यासाठी आपण मीठ टाकणार आहोत. चवीनुसार मीठसुद्धा मी आत्ताच टाकून घेणार आहे, त्यामुळे टोमॅटो लवकर शिजेल. इथे पाहू शकता मीठ ॲड करत आहे मी आणि छान असं मिक्स करून घेत आहे. इथे चवीनुसार मीठ देखील ॲड करून झालेलं आहे, छान असं मिक्स करून घेत आहे, पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला तिखट ॲड करायचं आहे. घरगुती काळं तिखट मी 2 चमचे ॲड करणार आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ॲड करू शकता. इथे मी 2 चमचे ॲड करत आहे, पाहू शकता तुम्ही. आणि छान असं मिक्स करून घेऊयात. हा घरी बनवलेला मसाला आहे, घरी बनवलेला काळं तिखट आहे, त्यामुळे भाज्या इतक्या टेस्टी होतात ना, जगभरातल्या मसाले टाकायची गरजच नाही. फक्त हा एकच मसाला टाका, इतकी सुंदर आणि टेस्टी भाजी बनवून तयार होते, काय सांगू तुम्हाला. मस्त असं तेलामध्ये फ्राय करून घेतलेले, जे काळं तिखट टाकलं होतं ना ते. नंतर कट करून घेतलेली शिमला मिरची आणि कोबी टाकलेली आहे, इथे पाहू शकता ॲड करत आहे मी. यामध्ये थोडंसुद्धा मीठ पाणी टाकलेलं नाही आहे. मस्त तेलामध्ये ही भाजी बनवणार आहोत आपण, मस्त टेस्टी होते. इथे पाहू शकता मस्त असं मिक्स करून घेत आहे मी.
छान असं मिक्स करून घेत आहे, पाहू शकता तुम्ही. छान असं मिक्स करून झालेलं आहे. काय सुंदर आणि अप्रतिम रंग आलेला आहे. जितकी मस्त दिसत आहे ना ही भाजी, त्याहूनही चवीला इतकी टेस्टी झाली होती. या पद्धतीने नक्की रेसिपी ट्राय करा. हे आपोआपच म्हणजे भाजीचं पाणी सुटतं, वरून आपल्याला पाणी ॲड करायची गरज पडत नाही. इथे पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण शेंगदाण्याचं कूट ॲड करूयात. आणि शेंगदाण्याचं कूट तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, आवडत नसेल अशी सुद्धा भाजी खूप छान लागते शेंगाचं कूट न टाकता. पण माझ्या घरी आवडतं शेंगदाण्याचं कूट म्हणून मी अगदी 2 ते 3 चमचे ॲड केलेलं आहे. पाहू शकता तुम्ही शेंगदाण्याचं कूट ॲड केलेलं आहे. छान असं मिक्स करून घेत आहे. मस्त अशी भाजी बनवून तयार होत आहे. आणि अर्णवला तर ही भाजी खूप आवडते, टिफिनसाठी खूप आवडते. तो नेहमीच मला म्हणतो, मम्मा ही भाजी बनव टिफिनसाठी, मला खूप आवडते. आणि तो सगळ्या भाज्या खातो, हे खात नाही ते खात नाही असं नाही. मी लहानपणापासूनच त्याला सगळ्या भाज्या खायची सवय लावलेली आहे. तो सगळ्या भाज्या खातो, आवडीने खातो भाजी चपाती. मस्त असं शेंगदाण्याचं कूट टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त टेस्टी आणि अप्रतिम अशी 10 मिनिटाच्यात ही भाजी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you. पाहू शकता मस्त टेस्टी अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. काय सुंदर आणि अप्रतिम असा रंग आलेला आहे. Thank you.